साप आलाय का? कशात आहे भैया साप?
हा खाली तळवट खाली गेला.
कशात आहे? इथं मधनं आणि हे रे पुढे काढतंय.
त्या इथं बसलेलो मी, इथं उभा राहिलो होतं, बघतो तर असं उभा राहिलेलं.
हम्म.
तिथनं इकडं आलं, इथं बसलंय. वैर नाही, वरल्या वर जाईल. वर पूर्ण तिथं ओढा बाहेर गेला एखादी.
रिकाम आहे कागद वरच टाकलाय का फक्त?
नाही नाही, वडलाय आणि मग तिथून हल्ल्यानंतर आणि तिथंच टाकला.
काय बघा.
काय आहे?
गोगल.
गोगल काय आहे तिथे?
गोगल काय मोठे जमतात.
हा, उभ्या खोरीतल्या आहेत त्या.
आपल्या कसल्या त्या त्या आत आत असतेच काय?
काय काय
चावत्यात त्या लय बिचारे आहेत.
हे चावत नाही त्या, चावत नाही.
ते वर तिकडे कागद नाही कडाला.
वडू का?
हा बरं की मग मोकळं केलंच पाहिजे. हं ते गेलं धर त्याला हात लाव.
लक्ष ठेवा तिकडं.
मामा ते ओढ लागा पोरगीला. हं
हा आता तुम्ही ठेवली त्या दिवशी
नाही तिकडं पार.
त्यातून
साप गोगल काय खात असतोय का?
हा
गोगल गाय लय मोठे जे असले मोठे गोगल गाय
साप गोगल काय खातोय का?
मोठ्या इथे माणसं खात्यात गोगल गाय इथल्या.
वाचू खाते काही खाते खायला
होय राहून दे, ये दात का येळ आहे की मामाकडे. मामा वडा दे स्वतःच्या मामाच घेतोय जवळ, लक्ष दे.
मला पहिलेच बी वाटतं या जगायच्या या अजून माहिती
हं.
अजून जगायची इच्छा आहे.
हा जगायची इच्छा आहे.
इच्छा आहे अजून एकाच स्थळ लावायचा, एकाच लावले.
एकाच लावलंय.
थांबा थांबा थांबा.
वडा भैया शेवटला याच्यातच घुसलाय ना.
तिथे इथंच गेले हो.
आत्ता आत्ता इथनं आलं तर बागत ना, पुन्हा आम्ही जरा चेक करावं म्हणजे हाय का बघावं तर तिका अगोदर हल्ल्यावर पुन्हा इथं आले.
हा ठीक आहे, काढा वडा दे सगळं शेजून.
अहो अत्यंत घेऊ की जात ते इथंच होतो नाही एवढ्या दगडापाशी तर
हम्म, इथं गेले, इथं दिसले मला. दोन वेळा खाली शेड पडले की एकदा कोपरं नागच होता.
ना काय का आम्ही मी काय बघत नाही अजून ओळखून म्हणते.
गोगल गाय यायचा
गोगल गाय लय या हजारां गोगल गाय असेल.
गोगल काय बाग असल्या.
कस काय बरं बघा किती गोगल गाय आहे.
होय ये ये ही एवढी कशी ये ही अशा टिपिऱ्या अशा टिपिऱ्या शंकाया
आणि मी एवढं पुढं झालं रे.
मग ते शंख कुठं आहे?
शंका असते ती घे.
हा तू शंख गोळा कर,
थांबा, मी मागं वाटतो.
शंख एक आणून द्या की मोठा.
असं असं इथं जायचं
काढ रे सोड तिथे बघ लेकरं आडवत झालं.
ते वर खोर आहे ना खरा खोरा तसा येत नाही भैया, नाही येत तसा.
हा
तुम्ही जेवढं समजताय तसा नाही येणार. ही वरची वर इकडे चल. गोगल काय खात असणार अगं नाग श्रद्धा.
हम्म तेच म्हणते मी पण.
हा
तुला जात का नाही?
तिने नेले
तू कधी फोन केलतास रे? काल का काय नंबर घेतला होता?
हे नंबर लय दिवस होता.
हम्म ओळखत नाही.
कुचीची पाटील आहेत म्हणजे आमचं पाहुणे पवार आहेत इथं.
कोण पवार?
विलास सुखदेव पवार, नाना सुखदेव पवार.
इकडं वर लक्ष्मी मंदिर
तिकडे दसरथ आपण बंगला बांधलाय तिकडे.
हा हा जसं
हम्म
नाही चल बोल नाही भैया, तिथं नाही होल गेलेला, याच्यात ह्या साईडलाच गेला.
तुमचं ती गुरु पाहुण्याचं आहे.
ते इथं इथंच बावडं होतं ना, इथं गेले तळवट इथं वाढला होता, पुढं सरलं तिथं पुढं. आम्ही इथं लक्ष लावतो.
लय घोणसे आहे इथं. ही वड साईडला वड आता.
एकदम
हा त्याच्यात आग लय होत. ओ ताई तुम्ही इकडे हे इथे या. तिथं इथं लक्ष ठेवा की तिकडे साप पुढे
बघ
ती खोरण वडते वडशेच ना.
होय दोन आहेत बघा, दोन आहेत,
होय होय होय.
कुठं आहे
धामी नाही धामी
दोन आहे त्याच्या खाली गेली आता.
कुठं आहे?
नाही नाही
तेच आहे.
एक आहे
हा कशाच
धामी नाही धामी नाग नव धामी नाही म्हणते नव.
दोन आहे.
हेच होतं.
एकच आहे.
काळ्याला होतं बघा, काळ्याला
हे कसलं आहे?
धामी नाही धामी नाग नव.
काहीच आहे.
तुम्ही कसलं बघितलंय?
ते असंच होतं, फडी काढलेलं होतं.
फडी कुठे आहे याला? फडी नव्हे धामी नाही.
तिकडे येतो हे उकर काय फडी काढतंय लगा.
इथं बघा जरा, इथं मला दिसला तर माझ्या
धामी नाही
हा थांब,
ती धामी नाही.
बरोबर काय आलं होतं ना रे
ते बेन वरता कुठं जाऊन बसलंय बघ सरदा. बरं झालं इथे पेटवलं काढलं, ह्याच्यात एखादं घोणस यायचं. मामा नक्की यायचं काही नाही.
हा त्या पिव्या झणझणीत
आणि मित्रांनो हा रॅट स्नेक आहे धामण,
बावड्या हेच होतं काय
धामी नाही धामी
जो की बिनविषारी सर्प येतोय. त्याच्यापासून खरंच मित्रांनो कोणालाही धोका नाही.
नाही,
हा जो साप आहे तो खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा मित्र आहे. उभ्या खोरीत आडवा साप धरल्यावर वाटत आलं कुचित येऊन.
कारण येऊ उघडंही खात
आणि हा बिनविषारी सर्प येतोय, शेपट मारतोय, गाई म्हशींचं दूध पितोय. काय नाव रे घर मालकाचं?
पोपट शिवाय झाले
पोपट शिवाजी झांबरे म्हणून आहेत. आणि हा रॅट स्नेक नावाने ओळखणारा जो साप आहे हा बघा किती ऍक्टिव्ह आहे.
लय हरवाई असते जाती.
आणि याला काळं शेपट दिसलं, बरोबर? हेच तुला दिसलेलं एवढंच, बरोबर आहे?
ए अशी फडी काढलेली होती की
फडी नाही असं तोंड केलं असेल,
फडी फडीचा साप नव्ह ह्यो.
हा वरच असं उभा होतं हो, असंच उभा होतो वर.
असं फुस करून फडा,
नाही नाही मी तिथं बसलो होतो, असं उभा होता असं.
अर्ध तोंड वर उचलतंय रे भैया, त्यामुळं त्याचा तुझा गैरसमज.
हा तोंड तोंड हा
मित्रांनो धामण साप ऊन पडलं शेकण्यासाठी, भक्ष्य पकडण्यासाठी वर येतात.
बावड्या ती जरा उकर दिसलं बघून व्यवस्थित.
तोंड जरी वर केलं तर शेतकऱ्याला वाटतंय सापानं नाग आहे उचललं. आणि खरोखर साप ओळखणं गरजेचं आहे.
हम्म
गरजेचं आहे ही साप धामी
सर्दीला पण
एवढं तोंड बी असं एवढं
नाही.
हसू यायलंय.
दिसत होतं.
मी बघत जामी नाही.
हा, बघडलं बघडलं सांगितलं. दोन पोरं आहेत आम्हाला पण, दोन पोरं आहेत, ही पोरगी आहे, संसार.
त्याला काम करतोय लगेच जग.
आमची पोरगी दाखवा.
आहो ही पोरगी बोरगावचा हिरो बघत ना, ती स्वतः काटकान काढायला ती साप बाहेर.
कटकन काढला का?
हा काढणार नाही, काढायला काढायला लागलेली बघितली, बघायला आलतो हिरो मी.
काढला का ना? पॅक कर. हा मग आम्हाला संसार नाहीच हाय नाही सर ते. मग आम्हासनी दोन पोरांचं सळलं करायचं आहे.
बघा ही पोरगी हातात धरते.
त्याला करा पॅक करा, त्याला दे भैया काहीतरी तिला पॅक करायला.
भरणी आण जा,
नाही, पोता पिशवी बाहेरची काय.
वैरी पिशवी किंवा ठे वारकी काय थैल्या.
वाजी पिशवी आण जा.
ठीक येतो की ठीक.
बोरगावला पुरगीने कसा डोचवला.
काटकान ते हेरा एक काटो मी हिडू सगळा बघत होतो
त्या तीच व्हिडिओ बघत बसलो आम्ही आता.
हां बर, हां कसं केलं?
मगाशी. काटूक एक आणायला लावलं त्याला, काटूक ही चालत नाही म्हणजे ही स्वतः जाऊन गेली.
हां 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 हां
त्याचं उत्तर खरडा होता काय विकतचा मिळणारा, त्याला खरडा आणला, त्यातले काटूक ते उपसलं, ते सगळं हिडू बघत होतो.
हां हां
पुन्हा तू पालती दुर्बीण लावली मोबाईल, त्याला त्या दुर्बीण का काय धरली ती पालका धरली तिथं, त्याच्यावरून तू त्याला तुला दिसला.
हां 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 हां
पुन्हा तू ती काटकान टोचवा लागलीस.
हां मग कसा आला?
<laughs> कसा आला ते शेवट मात्र बघितला नाही. ते शेवटमध्ये तुमचा
तेवढा तुमच्यात साप निघाला.
बाहेरची पिशवी नाही.
फोन आला, फोन आला, फोन आल्यावर त्याने मोबाईल घेतला.
अरे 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 अरे. हां आणि मामा
एवढ्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी व्हिडिओ मधून ऑब्झर्व केल्यात.
हा
आणि तोपर्यंत तुमच्यात आला,
बघा धाडस तर बघा नाच असं.
हा
तोपर्यंत तुमच्यात आला.
हा
हाय हाय हाय.
आमचा व्हिडिओ बघितला त्यामुळे तुमच्यात आला.
असं झालं ते चुकी झालं मग.
हम्म.
चुकीच झालं बाबा तुझं व्हिडिओ बघून.
बघा रानातली वस्ती आहे, साप हाय तुझी
आणि हे साप जरी तुमच्या जवळ राहिले,
धामण आहे हा, धामण धामण काय करत नाही हा.
लांबच जाईल, काय करत नाही मला माहिती आहे की, पण लय जलद असते हळूहळू.
दे मामांच्याकडे धरा की तेवढे, तेवढी धरा की.
अहो सात फूट आहे, सात फूट धामींची कातन तुम्हाला दाखवली असती याच्या आधी.
आहेत दहा फुटापर्यंत धामण आहे, दहा फुटापर्यंत.
सात फूट, हं सात फूट होती ही धाव आहे.
किती मामा? हम्म हम्म
ही पिंडरी आहे की नाही, हे पिंडरी वर झाड, हा ते हिरीवर होती त्या खड्ड्यावर, आणि दहा फूट सात फूट असं अंतर होतं.
हा पिंढरी एवढी जाड मोठी. हम्म हम्म हा ते साप जोपर्यंत धामण मोठे मोठे आहेत तोपर्यंत ते तुमचे सिक्युरिटी गार्डच आहेत.
हा
तुमच्या केसाला धक्का लागून देत नाहीत विषारी सापापासून. पण लोकांना किती जर रिक्वेस्ट केली तर कळत नाही ना, हा धामण साप आहे बाबांनो. बरोबर ना भैया? बेला तुम्ही, तुम्हाला नाग आहे का धामण आहे एवढंही कन्फर्म झालं नाही. भीतीपोटी साप वाचवावे लागतात एकदम. दे तिला बाहेरच पिशवी.
ही उंदर ही पाक हाणते हो.
हनतय हाम बघा
उंदर हे
असू दे का मग इथं, असू दे का मग इथं.
उभ्या खोरीत एक उन. हा
हे नको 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 न्या जाऊ जत्रा जाऊ निश्चय.
नको हे नाही. हा जत्राप काय चांगला आहे काय ते द्या घाला.
तुला ही दिसलेलं का असल्या का?
ही पिशवी आणली शेतनं जायचं
फाटल्या का?
दुसऱ्यांदा एक पिशवी बघून.
काय रे भैया?
हे सरबत करते याच्या करते
सरबत करा आहे इथं लिंबू आहे दोन कापान घाला त्याच्यात.
सरबत सरबत लिंबू आहे
बिनविषारी धामण गोनस आहेत, तुम्ही सावधगिरी घ्या भैया. सापाला भ्यायचंच. उभी खोरीत गोनसांचं प्रमाण आहेच.
आहे आहे खाली आहे, खाली जास्त आहे.
वाघोली फिगोली भराले गवतं आलेत ना पठारला, आणि या पवनचक्क्यामुळं काय झालंय, सगळी गवतं वाढल्यात भाग सद.
आम्ही नाही का गोनस वेगळा आहे. ए गोनस तुमच्या कॅमे आहे का?
काय
गोनस साप मला बघायचा आहे कसला, मी अजून बघत नाही.
दाखव दाखवतो. हा बी आहे कवी.
नाही नाही
ब्याला आणून सोडू गावलं तर मामाच्या.
नो नो व्याला नको आमच्या खोज्यात म्हणतील लय गोणस आहे खाली खाली.
गोनशे लय वाईट आहेत मामा.
मग कसला आहे काय आहे ते अंदाज तर ओळखाय पाहिजे नाही.
हा
असं गोल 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 त्याच्यावर चट्टे असतात.
कापणे असतात माहित आहे का, आपण करतोय त्या कापण्यासारखी गोल त्रिकोणी तोंड आणि कुकरच्या सिट्टीप्रमाणे ते आवाज करतंय.
होय कापण्या बघितली आहे. हम्म सुई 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 असं
ते सुई सुई नाही घुमतंय म्हणायचे आपल्यात पहिलं ते घोणस.
बरोबर. हा
पहिली लोक म्हणायचे ना घुमतंय या.
वगैरे नाग रस्त्यामध्ये या सगळं काय हा जो हाय अशा हातात धरून उभा राहिल्या.
चुकीच्या हा
चावते की.
त्यावर नसते बघा लांब किती टाकतो एवढा लांब.
नाही, त्याला नाग आहे वाटलं, त्याची चूक नाही, तो भेला. आणि द्राक्ष बागा इथं फिरायला लागतंय सारखं.
फिरायला जित्रा पाहिजे कारवा आहे.
जित्राबाचा आणि याचा काही संबंध येत नाही. जित्राबाला घोणस एक वेळ वाईट होऊ शकत्या. आणि आपलं रानातलं घर आहे, आपण सावधगिरी घ्यायचीच मामा.
लिंबू
लिंबूवर एखादा आहे काय बघा, लिंबूवर एखादा आहे काय बघा.
हा
आणि या सर्वांचं मामांचं शतश अभिनंदन. त्यांनी भीतीपोटी हा धामण साप वाचवलेला आहे. मित्रांनो, साप वाचवा, निसर्ग वाचवा. मळ्यात जर राहत असले तर त्यांना सापाची ओळख करून देणे एका सर्पमित्राच्या, त्यात आम्ही नक्की कमी पडणार नाही. मामांना घोणस साप कसला असतोय दाखवणार तुम्हाला आणि तुम्ही फसणार नाहीत ना पुढं.
होय होय मी बघ धरलं तर सांगणार ना दहा महिने आता.
आणि हां हां धामी नाही.
हम्म.
आणि त्याबद्दलच तुमचं अभिनंदन की सुंदर साप वाचवायचं हे सुंदर काम आमच्यापेक्षा खऱ्या अर्थानं तुम्हीच करताय. आम्ही काय बोलवलं येतोय, साप पकडतोय, जातोय, तुम्हाला प्रबोधन करतोय, एखादा साप चावला तर काय करायचं हे समजावून सांगतोय.
हम्म.
साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.